दोन मिनिटात आहे ना जेसीबी शिकायचं म्हणजे एवढं सोपं नाही, पण जर तुम्हाला जेसीबी शिकायचं असेल तर मग पाच सहा महिने व्यवस्थित प्रॉपर वेळ दिला पाहिजे. त्याच्यानंतर मग पुढचे सहा सात महिने किंवा एक वर्ष हे सगळं तुमच्या हातामध्ये असतं. तुम्ही किती नाव बनवता, किती चांगलं काम करता. साईडवर जायच्या आधी तुम्हाला एक गोष्ट दाखवायची मला, म्हणजे किस्सा शेअर करायचा आहे. त्या दिवशी आमच्या मालकांच्या घरून हा डब्बा आला होता, याच्यामध्ये डब्बा आहे, मी आता ओपन नाही करत. सो ह्या डब्बा देऊन आम्हाला झाले तीन दिवस. हा जो उफर आहे ना, याला आता साईडवरती गेल्यानंतर जॉईन करायचं, कारण याला आता जोडायला एक दहा पंधरा मिनिटं जातील. इथं आपलं एम्पली पडलेलं आहे, काल याला पिशवी वगैरे घालून ठेवली होती, नाही तर मग काय होतं, हा जर ओला झाला ना तर मग सगळा विषय हे होऊन जातो. तर स्वागत आहे आपल्या अजून एका दिनचर्या ब्लॉग मध्ये. आता माझा आहे ना मूड एकदम असा एकदम रागात आलेलो आहे. आता मी सीन असा झाला, एवढा वेळ मी शूट करत होतो आणि मी उगाच बोलत नव्हतो की आपल्याला थोडंसं अपग्रेड व्हायची गरज आहे, कारण आता स्टोरेज वगैरे सगळं मशीनचं स्टोरेज बोलतोय, आपलं फोनचं स्टोरेज सगळं भरलं आणि मी जे शूट करत होतो, मी जे बडबड करत होतो ते सगळे व्यर्थ झाली. बाय the way जाऊ द्या, मी उगाच बोलत नव्हतो आपल्याला अपग्रेड व्हायची गरज आहे, कारण हे स्टोरेजमुळे मग माझ्या गोष्टी अपूर्ण राहून जातात. आणि हा आपला उफर आहे, बारा इंचीचा उफर आहे, बाहेरून थोडंसं डुप्लिकेट आहे पण आतमध्ये सगळे हे जेबीएलचं आहे, दिसतंय का नाही काय माहिती, हे जेबीएलचं आहे. काल आम्ही मशीन पूर्णपणे वॉश केलं होतं, सो जरा आता इंटेरियर वगैरे क्लीन झाले आणि माझी केस थोडीशी बिघडलेली आहे. पण आजचा जो दिनचर्या ब्लॉग आहे हा थोडासा वेगळा होणार आहे, कारण याच्यामध्ये मी तुमच्या खूप साऱ्या प्रश्नांचे उत्तर देणार आहे. कारण काल मी थोडंसं घरी लवकर गेलो होतो, म्हणजे सहा साडेसहा वाजता लवकर घरी गेलो होतो. सो मी बऱ्याचशा कमेंट वगैरे वाचल्या, त्याच्यामध्ये तुमचे खूप सारे प्रश्न होते, असं आहे का, तसं आहे का, ब्लॅक पर्लचं काय झालं, किंवा तुमचं लव्ह मॅरेज आहे का, हे ते, ह्या सगळ्या गोष्टींची जेवढी मला जमणार आहे तेवढीच उत्तर देणार आहे. कारण मला जेवढं वाटतंय सांगायला पाहिजे तेवढंच मी सांगणार आहे, कारण काही गोष्टी सगळ्या जगाला सांगायच्या असतात. तसे तुम्ही आपलेच आहेत, आपल्या फॅमिलीतले, सो तुम्हाला सांगायला काही हरकत नाही. पण आत्ता जवळजवळ नऊ वाजले आणि मी आत्ता साईडवरती आलेलो आहे, सो इथून आला मशीन तिकडे घेऊन जायचंय. पण हा जो उफर आहे ना, याला आता साईडवरती गेल्यानंतर जॉईन करायचंय, कारण याला आता जोडायला एक दहा पंधरा मिनिटं जातील. इथं आपलं एम्पली पडलेलं आहे, काल याला पिशवी वगैरे घालून ठेवली होती, नाही तर मग काय होतं, हा जर ओला झाला ना तर मग सगळा विषय हे होऊन जातो, कारण तो ओला झाला तर परत चालू होत नाही आणि तो आहे महागाचा, त्यामुळे मी थोडीशी काळजी घेतो. आता पटापट इथून जातो. बाय the हा आमच्या मालकांचा पंप आहे, सो आमच्या डिझेलची टाकी नेहमी फुल असते. दिसेल तुम्हाला एक मिनिट. साईडवर जायच्या आधी तुम्हाला एक गोष्ट दाखवायची मला, म्हणजे किस्सा शेअर करायचा आहे. त्या दिवशी आमच्या मालकांच्या घरून हा डब्बा आला होता, याच्यामध्ये डब्बा आहे, मी आता ओपन नाही करत. सो ह्या डब्बा देऊन आम्हाला झाले तीन दिवस आणि आमच्या मालकाला मी सांगतोय की बाबा तो डब्बा घरी घेऊन जा, नाही तर आपल्याला जेवायला पण परत भेटणार नाही. ऍक्च्युली काय झालं, ऋतुजाची एक्झाम चालू आहे, मग त्यामुळे ती लवकर गेली होती. सो मग मालकांच्या घरून डबा आला होता, आता त्याला जवळ तीन चार दिवस झाले तो असाच पडलाय, तो पण न धुतलेला डब्बा आहे. तर आज जर त्याला घरी नाही घेऊन गेलो आम्ही, म्हणजे शेटच्या घरी द्यायचा, नाही तर मग आम्हाला परत जेवण पण भेटणार नाही. काल हे फ्यूज बॉक्स वगैरे पण ओपन केलं होतं, सो हे पण असंच पडलंय. बघू आता साईडवर गेल्यानंतर सगळ्या गोष्टी करू. सो मी आता निघतोय, डायरेक्ट साईडवरती गेल्यानंतर बऱ्याचशा गोष्टी गप्पा मारायच्यात. मगाशी पण म्हटलं मी तुम्हाला, आपल्याकडं भरपूर दिवस आहे, दिवस म्हणजे आजचा पूर्ण दिवस आहे गप्पा मारायला, कारण आज एवढं काही विशेष काम नाही. जिथं जिथं थोडंसं हाईट झाली आहे तेच कटिंग वगैरे करायचं असं काहीतरी विषय. सुपरवायझरचा कॉल आला होता मला, तिकडे जातो आणि बघतो आता काय करायचं काय नाही. वीस मिनिटाचा प्रवास केल्यानंतर मी आलो माझ्या साईडवरती. पण मी एवढा आनंदी काय सांगतो तुम्हाला, आपण पहिल्या दिवशी जेव्हा लेवल केलं होतं आणि व्लॉगमध्ये जेवढं दिसलं त्याच्यानंतर नजारा कसा आहे, एकदम एक सारखं लेवल झाले. फक्त ह्या ठिकाणी थोडंसं आहे बरं का, हे जे इथं मी बोर्ड दाखवतो ना इथं, हे जे इथं दगड आहेत, सो ते काढायचेत मला, पण त्याच्या आधी मी आता हे साऊंड सिस्टीम पहिली इन्स्टॉल करणार आहे, कारण ह्याच्याशिवाय मजा नाही आणि मला एकट्याला बोर होईल. बाय the way तिथे लेबर आहेत त्या साईडला, ते काम करतात ते. पण काल एक कमेंटमध्ये असं आलं होतं की ऑपरेटरचं काय, ऑपरेटर भेटतात का मार्केटमध्ये? ऑपरेटरचं काय झालं माहितीये का, पहिलं असं असायचं की लोक आहे ना हेल्पर ठेवायची, म्हणजे जेसीबी शिकायला जे पोरं असायचे ना ते हेल्पर वगैरे भेटायचे त्याच्यावरती, मग ते हेल्पर ऑपरेटर म्हणून पुढे काम करायचे. पण आता सिच्युएशन अशी आहे की ऑपरेटिंगचं जे काम आहे भरपूर चांगलं आहे, पण लोक असं समजतात की नाही भाई काय जेसीबी चालवतोय, मग याला मग मार्केटमध्ये इज्जत नाही राहिली. त्याच्यामुळे मग आता लोक हेल्पर ठेवत नाही. आणि जे ज्या मुलांना जेसीबी शिकायचंय मग एक पाच सहा महिने कोणाला वाटतं युट्यूबमध्ये दाखवतात बघा, युट्यूबमध्ये काय बरेचसे बरेचसे युट्यूबर आहेत जे बोलतात दोन मिनिट में जेसीबी चलाना सीखो. दोन मिनिटात कोणतंच काम शिकत नाही, दोन मिनिटात फक्त मॅगी होते, बाकी काहीच होत नाही. कारण दोन मिनिटात आहे ना जेसीबी शिकायचं म्हणजे एवढं सोपं नाही. पण जर तुम्हाला जेसीबी शिकायचं असेल तर मग पाच सहा महिने व्यवस्थित प्रॉपर वेळ दिला पाहिजे. त्याच्यानंतर मग पुढचे सहा सात महिने किंवा एक वर्ष हे सगळं तुमच्या हातामध्ये असतं. तुम्ही किती नाव बनवता, किती चांगलं काम करता, त्याच्यानंतर मग तुम्ही कन्स्ट्रक्शन मध्ये काम करता की बाहेर रोडचे काम करता, याच्यावरती डिपेंड असतं तुमचं किती नाव होतं. आणि त्याच्यामुळं असं झालं मार्केटमध्ये मग हेल्पर, पहिली गोष्ट हेल्पर कोणीच नाही, त्यामुळे मग ऑपरेटर कमी होत चालले. आणि जे ऑपरेटर होते त्यांनी आता जवळ ज्यांनी दहा अकरा बारा वर्ष जेसीबी चालवलंय, जे ऑपरेट केलंय, त्याच्यानंतर मग ते लोक थकलेले असतात. मग त्यांना असं वाटतं अरे नको आता हे काम सोडून दिलं पाहिजे. कारण आत्ता आत्ता दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये आता एसी केबिन मशीन भेटायला लागले, ते पण असं बोटावर मोजण्यासारख्या मशिनरी आहेत ज्या इंडियामध्ये आहेत किंवा मग महाराष्ट्रामध्ये आहेत. पण त्यात पण मग ओनर लोक जे एसी केबिन घेत नाही, त्यामुळे मग ऑपरेटर पण थांबत नाही. उन्हाचं त्या दिवशी तर मी अक्षरशः मला वाटतं एकोणचाळीस की चाळीस डिग्री पुण्यामध्ये टेम्परेचर होतं. मग इथनं जर एवढं जर टेम्परेचर असेल तर एवढ्या टेम्परेचरमध्ये ऑपरेटर, त्याच्यामध्ये प्लस त्या साईडला आपलं इंजिन पण जवळ असतं, सो इंजिनची पण हीट असते. इंजिन एवढ्या जवळ असल्यामुळे मग ऑपरेटरला एवढी गरमी होते, मग असं वाटतं मग हे काम केल्यापेक्षा मग घरी आपलं निवांत बसलेलं कधी चांगलं, किंवा मग छोटं मोठं काहीतरी जॉब केलेलं कधी चांगलं. त्यामुळे मग ऑपरेटर आता भेटत नाही.
मला ना काही करून एक चांगला फोन घेतलाच पाहिजे, कारण स्टोरेजचा एवढा खतरनाक प्रॉब्लेम येतोय. आता अक्षरशः मी बराचसा डाटा डिलीट केलाय, कारण ब दोन वेळा आता सकाळी एकदा मी चालू केलं शूट करायला तेव्हा पण असंच झालं आणि आता पण असंच झालं की शूट करता करता ऑटोमॅटिक स्टोरेज फुल झालं. जाऊ द्या, बराच वेळ झाला, एक दहा मिनिटं झाली साईडवरती आल्यानंतर. आता हे मी हे जे जोडून घेतो पटापट आणि त्याच्यानंतर मग त्या साईडला तिथं लेवल करायची. त्याच्यानंतर मग मध्ये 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 मला ज्या ज्या गोष्टी आठवतील, ज्या ज्या तुम्ही विचारल्यात त्याच्यावरती आपण बोलू. पण सध्या मला हे फिट करून घेतो मी पटापट. आपलं सगळं जोडून झालंय. इथं आपला एम्प्ली ठेवलेला आहे, इथं इथं सेफ राहतो हा. आणि उन्हामध्ये जेव्हा उन्हामध्ये नाही एक एक दोन तास जरी चालू ठेवला ना याला, एवढा गरम होतो भाई. पाहिजे हा आपला इथं व्यवस्थित बसतो. इथं माझा हात का मध्ये मध्ये येतोय, वय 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 वय. याला असं इथं ठेवून देतो. हा आता इथं परफेक्ट आहे. काल इथं थोडं क्लिनिंग करायचं होतं, पण तुम्हाला एक माहिती आहे का, ह्या सीट खाली एक सेन्सर असतो. कोणाकोणाला माहिती आहे कसला आहे हा सेन्सर, जरा कमेंटमध्ये सांगा मला. आणि जरी तुम्ही नाही सांगितलं तर मी सांगतो तुम्हाला कशाचं आहे. तर बऱ्याचदा असं होतं की आपण काम करता करता सपोज अचानक काही काम आलं, सपोज कुणी खाली बोलवलं, तर आपण घाईघाईमध्ये आहे ना जेसीबी चालूच ठेवून निघून जातो का नाही, त्यावेळी हा सेन्सर काम करतो. ते कसं करतो तुम्हाला सांगतो. ह्याच्या खाली म्हणजे सीटवरती ऑपरेटर आहे की नाही किंवा मशीनमध्ये काहीच ऑपरेट होत नसेल तर हे सेन्सर काहीतरी असं कुठेतरी कमांड देत असेल. त्याच्यानंतर मग जेसीबी ऑटोमॅटिक बंद पडतं. पण त्याच्यामध्ये पण एक चांगला फायदा आहे, इथं एक त्याची एक फ्यूज असते, ती जर तुम्ही फ्यूज काढून टाकली ना तर मग ते फंक्शन बंद होऊन जातं. गणपती बाप्पाच्या आजूबाजूला थोडीशी खराब आहे. आईच्या गावात अरे ज्या फडक्याने पुसायला गेलो ते फडकं पण याच्यापेक्षा खराब आहे. ह्याच्यापेक्षा खराब किस्मत कोणाचीच नसावी. पण आता मी ते सुपरवायझर जे आहेत ना त्यांना कॉल केला होता. त्यांचं काम व्हायच्या आधी, म्हणजे आपलं काम चालू करायच्या आधी त्यांनी एक मला काम सांगितलं. ते काय आहे तुम्हाला सांगतो. तो जो रोलरवाला आहे ना तो भाई त्या दिवशी पण आला नाही, काल पण आला नव्हता आणि आज पण आला नाही. कारण काल काय मी ब्लॉग शूट केला नाही म्हणून मी तुम्हाला काय सांगितलंच नाही. पण आज तो आलेला नाही. त्या साईडला त्यांनी पाणी वगैरे मारून ठेवले त्या साईडचं बरं का, ह्या साईडचं सगळं फायनल झाले. तर तुम्हाला हलून नजारा दाखवतो कसं झालंय ते. याला जेसीबीला आतून फ्लोरिंग केली ना एकदम परफेक्ट राहतं. आता सकाळी आलोय, किती वेळ झाला, जास्तीत जास्त एक तास झाला, पण लगेच फ्लोरिंग असं होऊन गेलं. इथं ते मॅट मॅट वगैरे टाकलं ना, हे जेसीबीचं ओरिजिनल मॅट आहे, पण हे एवढं चांगलं नाहीये. आता याच्या खाली पण ओलं राहिलं असेल असं बऱ्याचदा होतं. हे इथं सगळं ओलं झालंय, ह्याच्यामुळे मग हे खालचा जो पत्रा असतो ना हे सडून जातो. पण इथं जर चांगलं व्यवस्थित फ्लोरिंग केलं ना एकदम परफेक्ट. बाय आपला उपर किती परफेक्ट बसतो बघा ना, इथं व्यवस्थित बसून राहिलं ना म्हणजे ऑपरेट करायला पण अडचण होत नाही किंवा हे सीट रोटेट करायला पण अडचण होत नाही. पण आता मी तुम्हाला दाखवतो त्या दिवशी आपण जे काम केलं ना त्याचा नजारा, म्हणजे ह्या साईडच्या जेसीबीच्या साईडने पण व्ह्यू दाखवतो, पण त्याच्या आधी तुम्हाला सगळ्या कामाचा व्ह्यू दाखवण्याआधी आपल्या जेसीबीचा लुक दाखवतो. असा सगळा नजारा झालेला आहे, बघितलं ना, एकदम क्लीन अँड क्लिअर. पण रोलर त्या साईडला रोलर चालवायला जायचंय मला, म्हणजे रोलर मारायला जायचंय आणि आपली चावी इथं आहे. पण एक फायदा आहे, एक फायदा कसला, हा तोटाच आहे. जेसीबीच्या कोणत्या जेसीबीची चावी कोणत्या याला बसते, त्याच्यामध्ये आपला लॉस आहे. लॉस कसा ते पण सांगतो. आता सपोज ह्या साऊंड सिस्टीमची प्राइस एकोणीस हजार रुपये, इन्स्टॉलेशन वगैरे सगळं करून, आणि ते जर मी असंच रात्रीचं कुठं आउट साईडला जेसीबी लावून गेलो आणि एखादा ऑपरेटर आला दुसरा कोणी, त्याला माहिती असलं की बाबा ह्याच्या जेसीबी मध्ये प्रॉपर चांगल्या प्रकारची साऊंड सिस्टीम आहे, आणि त्याला जर वाटलं ह्याचं काम पच्चीस करायचं तर तो भाई दुसरी चावी लावून लगेच गायब करून जाऊ शकतो ना, होऊ शकतं ना. मग लॉस कोणाचा आहे याच्यामध्ये, आपला जण. ह्या साईडला इथं पत्रे लावायचे राहिलेत रे, त्यामुळे ऊन लागते. काल मी रोलर मारत होतो इथं, म्हणजे मी ट्राय केलं रोलर मारायचा, पण इथं सगळं हे चिखल होतं, पाणी मारलं होतं, हे असं सगळं होऊन गेलं होतं. आता प्रॉपर रोलर बसेल. अभी आपका भाई रोलर चलाएगा, असं काय नाही, आपल्याला सगळं येतं, ऑलराऊंडर आहे, असं काहीच विषय नाही. हा मी तुम्हाला परवा सांगितलं होतं ना, ह्या साईडला त्यांचं ते बांधकाम चालू आहे ना, तर तिथं त्यांचं बांधकाम अजून अपूर्ण झालेलं आहे, मग त्यामुळे मग तिथं दगड वगैरे तसेच ठेवले. अजून एक क्वेश्चन मला आठवला, काय होता काय होता काय होता, तुमचं लव्ह मॅरेज आहे का? काय याच्यावरती बोलणार आहे भाई? मला जवळ जसं मी इंस्टाग्रामवरती व्हिडिओ टाकायला चालू केलं, जवळ दोन वर्षापासून तेच विचारताय तुम्ही, लव्ह मॅरेज आहे का लव्ह मॅरेज. अरे हा भाई लव्ह मॅरेज आहे, ह्याच्यामध्ये काय आता सांगण्यासारखं एवढं विशेष. आणि लव्ह स्टोरी काय अशी मी सांगणार नाही कोणाला, पण आहे लव्ह मॅरेज आहे, याच्या पलीकडे मी काय सांगणार नाही. चला खूप झाल्या गप्पा, let's begin the work.
तिथं त्याच ठिकाणी सकाळी आल्यावर तुम्हाला दाखवलं होतं ना, तेव्हाला जो एरिया आहे म्हणजे तिथं आपल्याला थोडंसं हाईट झाली होती ना, ते काढून घेतलं. त्याच्यामध्ये छोटे छोटे दगड आले होते, तर ते दोन लेबर तिथे त्यांचं काढायचं काम करत होते. आणि तिथं जे हे दोन मंडळी दिसलेत ना, ह्यांचा भाई एक वेगळाच विषय, तो पण मी सांगतो तुम्हाला काय. ते लोक कशासाठी आलेत माहिती आहे का? हे जे आम्ही रोलर वगैरे मारले ना, ते प्रॉपर खाली बसले का, म्हणजे व्यवस्थित कॉम्पॅक्ट झाले का ते बघायला आलेले. आणि इथलं ह्या साईडला थोडंसं रोलर मारायचा राहिला होता, कारण आपलं जेसीबीचं काम सोडून आपण कशाला जास्त वेळ रोलर कशाला चालवायचं, म्हणून मी थोडा वेळ आपलं जेसीबीचं काम फायनल करून घेतलं. आणि इथल्या साईडला एवढं झालंय मारून, ह्या साईडचं पण हे इथं हा बार दिसतो ना, इथपर्यंत मारून घेतले, इथपर्यंत राहिले, सॉरी <laughs> इथपर्यंत झाले. आणि ह्या साईडचं आता ज्या साईडला दाखवलं ना त्या साईडचं बाकी रोलरवाला नाही, निवांत आपलं काम चालू आहे, टेन्शन की कोई बात नाही. चलो परत आता रोलर चालवायचा आहे. दुपारचे वाजलेत एक आणि रोलर पण बंद केलाय. एवढा वेळ मी ह्या साईडचं क्लिअर केलं, मगाशी पण दाखवलं होतं. आता ह्या साईडला मी रोलर मारत होतो. आता याला एक असं एकदा ह्या डायरेक्शनने एकदा आणि पूर्व पश्चिम एकदा असं मारायचं होतं. अजून एवढं बाकी आहे, शेवाला बाकी आहे अजून. पण आता भूक लागली, एक वाजलेत, भरपूर भूक लागली. पाठीमागच्या साईडला थोडंसं ओलं असल्यामुळे चिखल पण होतं, पण असं मारलं की ते एकदम प्रॉपर होऊन जाईल. पण अजून एक तुम्हाला गोष्ट दाखवणार आहे मी. परवा दिवशी परवाच्या ब्लॉगमध्ये जे दाखवलं ना की आपले जेसीबीचे दात तुटले होते, त्यातले हे वाले जे आहे ना, हा वाला आणि हा वाला, हे दोन तुटले होते, हे बसवले. ह्याला नॉर्मल क्रॅक गेले इथं, आणि ह्याचं तर मी त्या दिवशी दाखवलं होतं. आणि काल मशीन जेव्हा वॉश करायला लावलं होतं तेव्हा हे पण दोन्ही बदलून घेतले. आता मस्तपैकी जेवण करायचं, त्याच्यानंतर मग राहिलेला लो लोलल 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 रोलर मारायचा. त्याच्यानंतर मग आपल्या ह्या साईडला आहे, मला जेसीबीला आहे काम, तसं मला भरपूर काम आहे, पण मी थोडासा कंटाळा नाही केलाय. त्यांनी मला आता रोलरचा ऑपरेटर नाही म्हणून मग मला हे काम करायला लागतं. पण माझ्या जेसीबी साठी भरपूर असं काम आहे. मला काल अजून एक कुणीतरी प्रश्न विचारला होता की जेसीबी घ्यायला पाहिजे की बाकीच्या कंपनीचं चूज करायला पाहिजे. पण मार्केटमध्ये असं आहे की आपण कसं म्हणतो, जो घोडा रेसमध्ये हरणार आहे आपण त्याच्यावरती दाव लावतच नाही. मग तसं जर करायचं असेल तर मग तुम्ही थ्री डेज घेऊ शकता, forty nine H P B S five. आता पण बी एस फाईव्ह मी पण अजून ऑपरेट केलेलं नाही आहे, पण त्याचा रिव्ह्यू मी अजून ब-, म्हणजे बऱ्यापैकी बघितलेले. सो त्यांच्या म्हणजे ते रिव्ह्यू बघितल्यानंतर एक गोष्ट लक्षात आली की मशीनचा परफॉर्मन्स बेस्ट आहे. इंजिन इंजिनवरती त्यांनी कंपनीने काम केलेले आहे. त्याच्यानंतर सेन्सर्स जे बी एस फोरमध्ये यायचे ते अजून वाढलेत, पण बाकीच्या गोष्टींमध्ये कमी आहे. म्हणजे ऑपरेटरसाठी एकदम बेस्ट मशीन आहे आत्ताच्या काळात थ्री डी एक्स जर तसं बघायला गेलं तर. म्हणजे जे आपण मी मगाशी म्हटलं ना की जो घोडा रेसमध्ये हरणार त्याच्यावरती जर तुम्हाला डाव नसेल लावायचा तर तुम्ही थ्री डी एक्स घेऊ शकता. पण अदरवाईज As compare to three D X, Bull कंपनीचं बॅकहो लोडर पण बेस्ट आहे सध्याच्या काळात, कारण फास्टेस्ट ग्रोविंग कंपनी आहे आणि इंडियन ब्रँड आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला किर्लोस्कर इंजिन वगैरे प्रोव्हाइड केलं जातं, अशा बऱ्याचशा गोष्टी. पण बाकीच्या मग बुल आणि बॅ थ्री डी एक्स ह्याच्यामध्ये पण जर कम्पेअर करायचं गेलं तर बुल सगळ्यात बेस्ट आहे सध्याच्या का इन दोन हजार पंचवीसमध्ये सगळ्यात बेस्ट जर कंपनी कुठली असेल तर बुल आहे. जाऊ दे, ह्या गप्पा चालू राहतील. अजून दोन तीन प्रश्न आहेत, मला आठवले की मी त्याची पण प्रश्नाचे उत्तर देतो, पण सध्या मी जेवण करून घेतो. आत्ताच जेवण वगैरे करून आलोय आणि मला खूप कंटाळा आलेला आहे, कारण आळस खूप येतोय. ऍक्च्युली दाबून जेवलो एकदम. ऋतुजाने मस्त चपाती, वांग्याची भाजी होती आणि थोडीशी भेळ वगैरे होती, सो दाबून जेवलोय. आता जवळजवळ अडीच वाजलेत, दीड वाजता बंद केलं होतं, एक तास संपलेला आहे आमचा. रोलरवाला नाही आहे, कोणीच नाही आहे, मला एकट्याला बोर होते. आणि मला अजून एक प्रश्न आठवला, म्हणजे मी असं स्क्रोल करत होतो, आयुष्यपद ये देखो क्या हो गया, शर्टावर डाग पडला. हा, हे ऑपरेटरचं हे एक लय मोठी खासियत आहे. म्हणजे सकाळी आल्यानंतर जेव्हा तुम्ही साईडवरती येता, तुम्ही कितीही चांगले कपडे घाला, संध्याकाळी जर जाताना तुमच्या शर्टावरती एक तरी डाग पाहिजे म्हणजे पाहिजे म्हणजे पडतोच. कसं आहे, तुम्ही कस कितीही जपा, काहीही करा, तो एक डाग पडतो. तर कोणीतरी एक क्वेश्चन विचारला होता की तुला पेमेंट किती भेटतं? पेमेंट तसं <laughs> आता कसं सांगणार नक्की पेमेंट म्हणजे पेमेंट जसं ऑपरेटरला आहे बघा, तसं पुण्यात जर बघायला गेलं तर पुण्यात बऱ्यापैकी सॅलरी आहे ऑपरेटर म्हणून. चांगल्या जर तुम्ही कन्स्ट्रक्शन कंपनीमध्ये जर जॉब करत असाल, म्हणजे याचा ॲज अ ऑपरेटर म्हणून तुम्हाला अराउंड एक थर्टी के पर्यंत, म्हणजे तीस हजारापर्यंत सॅलरी भेटते. मग त्याच्यामध्ये तुम्ही तुम्ही कसं ठरवलेलं असतं किंवा एवढ्या गोष्टीचं ऑपरेटरला फ्रीडम असतं की किती दिवस किती वेळ काम करणार, किती हे करणार, म्हणजे कधी सुट्टी पाहिजे, कधी काय पाहिजे, हे सगळं आपल्या हातात असतं. तसं मग माझं आहे पंचवीस ते तीसच्या मध्ये आहे पेमेंट. आणि त्याच्यात पण असं आहे की संडेला सुट्टी असते, पण संडेला जर मी सुट्टी नाही घेतली तर मला त्या दिवशीचं पेमेंट भेटतं. मग शक्यतो मी नाहीच घेत, म्हणजे संडेला सुट्टी घेतच नाही. मग संडेला काम केले की मग त्याचे पण एक्स्ट्रा पैसे भेटतात, मग ते थर्टी के आरामात क्रॉस होतं. आणि बाकी मग एवढंच आहे. आता मला रोलर मारायला लावलेला आहे सुपरवायझर, म्हणजे सा-, काम सांगून गेलेत मला ते. आणि बेस्ट पार्ट म्हणजे आपली जेसीबीची चावीच त्याला बसते ना, त्याच्यामुळे मग त्याची चावी याची चावी घेऊन फिरायची कोणाला गरज पडत नाही. अजून एक काहीतरी क्वेश्चन होता पण मला ते आठवत नाही कुठं, जाऊ द्या आता ते जेव्हा मला आठवेल ना त्यावेळी मी तुम्हाला नक्की सांगेल. अजून बऱ्याचशा गोष्टी सांगण्यासारख्या, पण सध्यापुरतं एवढंच. आणि हा, मला तो क्वेश्चन आठवला, आता आठवला. कोणीतरी कमेंट केली होती की जेसीबीचं ट्रेनिंग सेंटर असतं का, म्हणजे जेसीबी शिकायला कुठे ट्रेनिंग वगैरे दिली जाते का? ट्रेनिंग अशी कुठे दिली जात नाही बरं का, पण एक दोन इन्स्टिट्यूट आहेत. झारखंडमध्ये एक आहे आणि आउट ऑफ इंडिया तसे बरेच आहे. आउट ऑफ इंडिया जर बघायला गेलं ना तर ह्या कामाला बऱ्यापैकी म्हणजे एक चांगला जॉब किंवा प्रोफेशनल काम म्हणून ओळखलं जातं. आपल्या इथंच इथं मार्केटमध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्ये असे विचार आहेत लोकांचे, काय भैया जेसीबी चालवत आहे, तसं नसतं. बाहेर जर गेलं ना आपण, महाराष्ट्राच्या बाहेर जरी गेलं ना, चांगल्या चांगल्या मोठ्या मोठ्या कन्स्ट्रक्शन कंपनीमध्ये ऑपरेटरला चांगली इज्जत असते. इन्स्टिट्यूट आहेत दोन तीन ठिकाणी आहेत, झारखंडमध्ये एक आहे आणि अजून एक कुठेतरी आहे. आता रिसेंटली एक युपी मध्ये एक माणूस आहे, त्यांनी चालू केले, पण तो असंच आहे म्हणजे मग कुठल्या याचं नॉलेज नाही, फक्त शिकवायचं म्हणून शिकवायचं, म्हणजे कुणीतरी ऑपरेटर असेल त्यांनी ते चालू केलेले, पण तो पण त्याचं काम चांगलं करतोय. पण जर ऑफिशियल जर बघायला गेलं तर एक इन्स्टिट्यूट आहे, मग तसे मग इन्स्टिट्यूटमध्ये जाऊन शिकायचं म्हटलं की मग हा इन्स्टिट्यूट म्हणजे एक पुण्यामध्ये जे आपलं आर्मीचं कॉलेज आहे त्याच्यामध्ये एक टॉपिक असतो, त्याच्यामध्ये कुठला तरी डिप्लोमा असतो मशिनरीच्या बाबतीत. मग त्याच्यामध्ये तुम्हाला ग्रेडर असेल, क्रेन असेल, दहा टायरच्या पुढच्या गाड्या असतील, म्हणजे हेवी व्हेकल जेवढे असतात, अर्थ मुव्हिंग इक्विपमेंट असतील, हे सगळ्या गोष्टी शिकवल्या जातात. पण त्याच्यासाठी बरेचसे कोर्स वगैरे म्हणजे बारावी नंतर असतात ते. मला पण आता रिसेंटलीच माहीत पडले, कारण मी जेव्हा ती कमेंट बघितली त्याच्यानंतर मी पण बऱ्यापैकी सर्च केलं की कुठे इन्स्टिट्यूट वगैरे आहेत का, पण मला ते झारखंडचं आहे ते मला आधीपासून माहिती होतं, कारण मी जेव्हा जेसीबी शिकत होतो त्यावेळी मी पण बऱ्यापैकी सर्च केलं होतं की आपल्याला बाहेर जाऊन कुठे शिकता येईल का. माझे वडील ऑपरेटर असल्यामुळे मी घरच्या घरीच शिकलो. आणि बाकी मग अजून जर कोण मशीन जर शिकायचंच म्हटलं तर मग बऱ्यापैकी आता हेल्पर म्हणूनच कोणीतरी राहतं. आणि असं झालं की जेवढे गावात टू व्हीलर नाही तेवढे जेसीबी झाले, त्यामुळे मग शिकायचं म्हटलं की कुणी पण शिकून जातं. आणि बरेचसे असे आहेत की एक दोन तीन महिने चालवतात आणि ॲज अ ऑपरेटर म्हणून मग कुठेतरी चान्स घेतात, पण ते ऑपरेटर आणि एक चांगला स्किल ज्याच्याकडे आहे त्या ऑपरेटरमध्ये जमीन आसमानाचा फरक असतो. जाऊ द्या, अजून जर मला अजून दोन तीन गोष्टी सांगायच्यात पुढं पुढं जसं माझं दिवस संपत जाईल तसं तसं मला आठवतील, मग मी ते तुम्हाला सांगत जाणार आहे. सो मला आहे ना साईडवरून मी घरी आलो, मला आत्ता लक्षात आलं की ब्लॉगचा आपला शेवट करायचा राहिलाय. आणि मी मार्केटमध्ये गेलो होतो, मी आणि ऋतुजा. सो आज जेवढे पण प्रश्न मला आठवले तुमचे, सगळ्या प्रश्नांची उत्तरे ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला भेटतील. बाय the मार्केटमधून येताना आम्ही जिलबील आणली होती, ते जिलबील खाता खाता माझ्या डोक्यात ट्यूब पेटली की आपला ब्लॉगचा एंड करायचा राहिला. तर हा ब्लॉग इथंच एंड होतोय. अजून जर काही तुमचे प्रश्न असतील म्हणजे जेसीबी बद्दल, पर्सनल लाईफमध्ये घुसू नका. पर्सनल लाईफचे तुम्हाला एवढं एकच त्यांनी विचारलं होतं लव्ह मॅरेज आहे का अरेंज मॅरेज, मी सांगितलं म्हटलं लव्ह मॅरेज आहे. तर पर्सनल लाईफमध्ये घुसू नका. बाकीच्या काही कामाविषयी दुसऱ्या एखाद्या म्हणजे आपल्या बिझनेसच्या ह्या जेसीबी फील्डच्या रिलेटेड काही जर क्वेश्चन असतील तुम्ही विचारू शकता. आपण त्याच्यावरती महिन्यातून एक तरी व्हिडिओ क्यूएनएसाठी एक एक व्हिडिओ स्पेशल बनवू. पण आत्ता सध्या मी जरा जिलेबी खाण्यात व्यस्त आहे. सो भेटू पुढच्या एका ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
Le, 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 le.